हुतात्मा शिवराम हरि राजगुरू यांची 116वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. राजगुरुनगर येथील ST स्टँडजवळील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आपण थोडीशी घ्यावं आणि या ठिकाणी
यावेळी पोलिसांनी व जवानांनी संचलन करून हुतात्म्यांना मानवंदना दिली. राजगुरुवाडा येथे ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान यावेळी अभिवादन कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार ज्योती देवरे, DYSP Amol Mandve, police निरीक्षक राजकुमार केंद्रे, गटविकास अधिकारी विशाल शिंदे, काँग्रेसचे अध्यक्ष विजय डोळस, राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल अँड मुकुंद आवटे, पुणे जिल्हा महिला आघाडी संघटक विजयाताई शिंदे, पुणे जिल्हा शिवसेना शिंदे गट जिल्हा अध्यक्ष भगवान पोखरकर, बाळासाहेब सांडभोर तसेच राजगुरुनगरचे ग्रामस्थ, विविध पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने.